नमस्कार. ऐश्वर्याचा चांगलाच पचका झालेला असतो, कारण जज साहेब ज्या वेळेला ऋषिकेशला शिक्षा सुनावणार असतात त्याच वेळेला जानकीने नानांना एकदम हटके स्टाईलने घेऊन एंट्री मारलेली असते. नानांना बघून ऋषिकेश खूपच खुश होतो. ऋषिकेशला खूपच आनंद होतो. त्याच वेळेला ऋषिकेश नानांना बोलतो, नाना तुम्ही? जानकी खरंच नाना आहेत आपले? त्यावेळेला ऋषिकेशला जानकी बोलते, हो ऋषिकेश. त्यावेळेला जानकी बोलते, जज साहेब जर का आमचे नाना जिवंत आहेत तर ऋषिकेश रणदिवे यांच्यावरती जो आरोप लागलाय तो आरोप कसला? खरं तर हा आळच चुकीचा आहे ना. मुळात नाना जर का जिवंत असतील तर ऋषिकेश रणदिवे यांनी कोणालाही मारलेलं नाही. आणि आता हे कारस्थान कुणी रचलं तर त्याचा जाब तुम्ही पटकन या ऐश्वर्याला विचारा, कारण आमच्या घरात ऐश्वर्या रणदिवे ही कारस्थानं करण्यातली बाई आहे. त्यावेळेला नाना जज साहेबांना बोलतात, जज साहेब खरंच ही ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी आहे. या ऐश्वर्याने आणि तिच्या बापाने मिळून मला माझ्याच घरात कोंडून ठेवलं, मला माझ्याच घरात लपवून ठेवलेलं, पण माझ्या या पोरीने मात्र मला शोधून काढलं. शेवटी म्हणतात ना तेच खरं, माझ्या या पोरीमुळेच माझा जीव वाचला आणि सगळं काही नीट झालं. खरं तर मला आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, पण माझ्या मुलावरती जो आरोप लागलाय तो खोटा आहे आणि तो आरोप मी खरोखर अमान्य करतो, कारण मी स्वतः जिवंत आहे. हे ऐकून मात्र नाना ऋषिकेश खूपच खुश होतो, पण सारंगला मात्र धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला सयाजीराव बोलतात, हा म्हातारा जिवंत आणि इथे कसा? तेव्हा लगेच जानकी बोलते, सांगते ना सयाजी काका. आणि जानकी सयाजीच्या सणसणीत अशी थोबाडीत मारते आणि सयाजीला बोलते, सयाजी खरं तर तुझी लायकीच नाही आहे मुळात आमच्या समोर उभं राहायची. तुझी काय लायकी आहे ना ती मला खरंच कळली आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्याच वेळेला आशुतोष निंबाळकरला खूप राग येतो आणि आशुतोष निंबाळकर ऐश्वर्याच्या आणि सयाजीच्या सटासट कानाखाली मारतो आणि ऐश्वर्या आणि सयाजीला बोलतो, खरं तर तुमच्यामुळे ही पहिल्यांदा केस मी हरलो, माझा तर तुमच्यावरती विश्वासच नाही. अरे तुम्ही विश्वासघात केलात, माझा विश्वासघात. तुमच्यासारख्या माणसांशी तर बोलायलाच नको. खरं तर तुमची लायकीच नाही आहे आमच्या समोर उभं राहायची. आत्ताच्या आता तुम्ही चालतं पडा.
तेव्हा मात्र जज साहेब म्हणतात, एक मिनिट, कोर्ट आहे, काय चाललंय काय तुमचं? तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला जोरात ढकलतो आणि नानांच्या पाठीशी उभा राहतो आणि तो ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही माझ्या बापाला किडनॅप करून ठेवलं होतं आणि तेही आपल्या घरात, आणि परत तुम्ही दादावरती आरोप केलेत. ऐश्वर्या असं करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? ऐश्वर्या अहो जरा तरी विचार करायचा होता. मला तर तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही ऐश्वर्या, पण तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणारच. ऐश्वर्या काही झालं तरीसुद्धा
मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही ऐश्वर्या. तुम्ही जे वागलायत ना ते चुकीचं वागलायत आणि त्यासाठी मी कधीच तुमच्यासोबत उभं राहणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच एकटी पडलेली असते. त्यावेळेला जज साहेब ऐश्वर्या आणि सयाजीला कारावासाची शिक्षा सुनावतात. हे ऐकून मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज जज साहेब असं काहीतरी करू नका, प्लीज जज साहेब मला माफ करा. सारंग अहो तुम्ही तरी बोला ना. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या तुमच्या पापाची शिक्षा आहे आणि तुम्हाला भोगावीच लागणार आणि त्याशिवाय मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग सारंग प्लीज असं काय करताय? तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या गप्प बसा, तुमच्याशी बोलण्याची तर इच्छाच राहिली नाही. खरं तर तुम्ही असं कसं काय बोलू शकता तेच मला कळत नाही. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला जानकी ऐश्वर्यासमोर जाते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या सांगितलं होतं ना माझ्या नादाला लागू नकोस, नाहीतर मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि बघितलंस शेवटी काय झालं, मी तर माझी बाजी लढले आणि जिंकले सुद्धा. काय आहे ना, इथे माझ्या संसाराचा प्रश्न होता म्हणून मी कदाचित ही बाजी लढले आणि जिंकले. पण एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, माझ्या घरावरती जर का कोणतंही वादळ आणण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर प्रश्नच येत नाही, आता तर तू कायमचीच आमच्यापासून लांब चाललेस. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. ऐश्वर्याला काय करावं तेच कळत नसतं. शेवटी पोलिसांनी ऐश्वर्याच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि तिला फरफटत नेत असतात. त्याच वेळेला गावकरी मात्र ऐश्वर्याच्या तोंडाला काळं फासतात आणि ऐश्वर्याला बोलतात, तुझ्यासारखी सून तर कोणालाच मिळायला नको. ऐश्वर्या तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि त्याची शिक्षा तुला मिळणारच. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते, तिला काय बोलावं तेच सुचत नसतं. शेवटी ऐश्वर्या मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज जानकी मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला जानकी बोलते, तू कितीही माफी माग, काहीही कर, तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी तू जे पाप केलंयस ना ते पाप मात्र तुला भोगावं लागणार आणि त्याची शिक्षा तुला भोगावी लागणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी तुला जी मला शिक्षा द्यायची आहे ती दे, पण प्लीज जानकी असं काहीतरी करू नकोस. जानकी प्लीज मला माफ कर. तेव्हा जानकी बोलते, अजिबात नाही, तू कितीही माफी माग, कितीही रड, तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. ऐश्वर्या, तुझ्या कर्माचे भोग आहेत हे आणि तुला हे भोगावे लागणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते आणि ऐश्वर्या सयाजींना बोलते, डॅड काय करायचं? त्यावेळेला लगेच सयाजी म्हणतात, ऐश्वर्या तुझ्या नादाला लागलो आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला, आता काय करायचं मला काय विचारतेस? जे आहे ते निस्तरायचं, बाकी काहीच नाही. चल जेलमध्येच जायचं आहे आपल्याला, आता आपल्याला कोणीही सोडवणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगशी खूपच रडत असते. ऐश्वर्या म्हणत असते, Sarang please please Sarang please मला वाचवा, मला नाही जेलमध्ये जायचं. पण त्यावेळेला मात्र सारंग लक्षच देत नाही. सारंग बोलतो, ऐश्वर्या काही झालं तरी मी तुम्हाला कधीच वाचवणार नाही, तुम्हाला तर जेलमध्ये जावंच लागणार आणि तुमची हीच हीच खरी लायकी आहे. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश चला, मी तुम्हाला सांगितलं होतं ना ऋषिकेश, मी तुम्हाला सोडवणार म्हणून, आणि शेवटी मी तुम्हाला सोडवलं. माझ्या सौभाग्याचा प्रश्न होता ऋषिकेश, आणि मी अशी कशी मागे हटेन? बघितलं ना, सगळं काही नीट केलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रणदिवेंच्या घरचं ऐश्वर्याचं वादळ कायमचं निघून गेलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.